नमस्कार, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ना आत्ताच मोच्या अड्डे झालो ना, इकडे बघा समोरच कोण दिसतोय, सप्त हिंदकेसरी, दशम हिंदकेसरी सॉरी, बकासुर आलाय आत्ताच मैदानात जस्ट. आपण पण आत्ता आलो ना, बकासुरची पण एंट्री झालेली आहे मोच्या पाठीमध्ये. बघा किती सारी पब्लिक लगेच आम्हा खास बकासुरला बघण्यासाठी.
बघा फेरा सुटण्यासाठी सज्ज पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आमचा घाटावरती सगळी मंडळी
कसं आहे बाकेडॉन
जा पण आला असतो ना.
बघा,
अखंड महाराष्ट्रातून आज बैल पळतील.
बाहेरचं नाही काय पळवायचं, फाटी दाखवून यायचं म्हणतोय रे.
बाकेडॉन चालला आता फाटी दाखवण्यासाठी. नंतर मग एक फेरा नाही तर शर्यत होणार, ती पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. मोहित शेठ
ते मी म्हणलो मुलाखत वाला आज कोण दादा नमस्ते. साम्राज्य घेऊन आला काय? पाच लाखाच्या आधी बांधून ठेवलाय का?
आपला मोहित शेठ
हा मगच घालून येते.
मी म्हणतो की तेव्हा
झाली बघा रॉयल एंट्री झाली मैदानामध्ये.
बघा. शेठ काय फेरा वगैरे असणार आहे का शर्यत?
अखंड महाराष्ट्रात अखंड देशाला वेडा केला.
फेरा आहे फेरा.
फेरा आहे आणि देसाईला पण जाणार
आता दशम हिंद
हो,
म्हणजे इथना फेरा वगैरे देऊन देसाईला
केसरी बकासूर, बकासुराची देखील एंट्री बघा आजच्या मैदानामध्ये मोप पनवेलच्या
कोण असणार आहे पायरा आजचा
ते नाही माहिती आपल्याला.
झालेली आहे.
फेऱ्यासाठी?
लोहित धुमाल आणि त्यांचे सर्व सहकारी सगळ्यांचं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आम्ही करतोय.
बघा
अखंड देशभर ज्या बैलाची चर्चा आहे, ज्या बैलानं आपल्या पल्लाच्या वेगाच्या जोरावरती मालकाचं नाव जरूर केलं, मात्र अखंड देशाला आपल्या प्रेमामध्ये पाडून घेतला.
पाठी दाखवण्यासाठी बकासूर आलाय बघा.
आता दशम हिंद केसरी बकासूर याची देखील रॉयल एंट्री झालेली आहे मैदानात.
कसं आहे बाकेडॉन बघा. इथून फेरा वगैरे टाकून एक बघते भाई आपल्याला नक्कीच देसाई पाठीमध्ये पण दिसणार.
पाठी दाखवून बकासूर आलेला आहे मित्रांनो. बघा, पाठी दाखवून आता बकासूर बांधतील आणि एक तुफानी फेरा पाडणार आहे. पायऱ्या नक्कीच कोण आहे ते माहीत नाही. आता गोडचं सर्जा असेल बहुतेक करून आपल्या हिशोबात तरी.
ती तार इकडे लावू.
हा नियोजन मोहच्या पाठीचा केलाय, तर कसं काय नियोजन असेल तर सांगा ना आजचं.
चांगलं नियोजन आहे.
आणि इथं येण्याचा आजचा म्हणजे मेन कारण काय?
ते आमचे मामांना आणि सचिन शेटलाच माहीत.
अ, कुठेतरी आज बकासूर आहे ना या मोहच्या पाठीमध्ये या पा पाठीची या मैदानाची शोभा वाढवणार आहे, त्याच्यासाठी इथं प्रेक्षक भरपूर येतील, काय सांगाल आज?
नाही, चांगला अड्डा आहे, त्यामुळे आता हे सचिन शेट इकडे नियोजन करतात, त्यांनी नियोजन केलेलं आहे.
अ, कधी निघालेले आहे सकाळी?
सकाळी आम्ही साडेसात वाजता.
आणि इथं आता जस्ट एंट्री झालेली आहे. आता मगाशी समालोचक बोलले आपले सर्वांचे लाडके मोहित शेठ, आपलं स्वागत पण आहे. या साऱ्या प्रेमाबद्दल काय बोलाल?
नाही, खूप प्रेम आहे, जिथे जाईन ते महाराष्ट्र अख्खा प्रेमच देते.
आणि आले आले तुम्ही बघता आता मंडळी घाटावरून खूप सारे आलेले आहेत. बबलू चाचा आले आहेत, आपले रणजित सर आलेत, काय बोलाल?
नाही, सगळी मंडळी आपल्या इथे कंटिन्यू बैलासोबत असतात.
आणि आज वैभव दादा नाही का?
हाय, दुसऱ्या गाडीत आहे, बबन घेऊन आले त्यांनी.
चालेल, धन्यवाद. आणि नंतर आपण बोलूया.
नियोजन चांगला आहे. बघू आता, तसे अकरा वाजलेत, अजून पूर्ण दिवस बाकी आहे.
लोक लोकांना आज काय बघायला भेटेल, शर्यत का फेरा?
नाही, शर्यत सुद्धा बघायला भेटेल, काय नाही.
आणि कुठेतरी आजच्या या मैदानाची म्हणजे शोभा वाढवण्यासाठी बकासूर आलेला आहे. चर्चा होती आज देसाईला जाणार आहे, पण आज तुम्ही मोहचा मैदान निवडलाय, काय बोलाल?
नाही, मुंबईमध्ये सचिन शेट यांच्या नावानं बैल पळतो आणि सचिन शेटच्या गावाशेजारचं मैदान असल्यामुळं इथं जेवण भाग पडलं.
अं, आपले बबलू चाचा आले. बबलू चाचांविषयी काय, आज गाडीवर अं, बबलू चाचाच बसणार आहेत.
हो चाचा.
अं, चाचा नमस्कार.
हं, नमस्कार.
काय सांगाल, एक चांगला एक तुम्हाला नाव भेटतंय कुठेतरी. बघा ना, आज अखंड महाराष्ट्रभर जिथं जाईल तिथं तुमची चर्चा असते.
चर्चा आहेच आपली चांगली, बैलाच्या आशीर्वादाने.
कुठेतरी मला वाटतं देव मानला जातं त्याला आणि कुठेतरी त्याच्यानंतर तुमचा पण एक अं, चांगला आदर्श घेतला जातोय.
हो, देव. हम्म, हा होतंय हो, आपलं होतं की नाव त्या बैलामुळं.
तुमचा आदर्श पण घेतला जातो. आज नक्कीच प्रत्येक जे नवीन नवीन जॅकी तयार होतात, कुठेतरी त्यांना वाटतं आम्ही बबलू चाच्यासारखा व्हावा. काय बोलाल त्यांच्यासाठी?
हा, प- प्रत्येकाची अपेक्षा आहेच की हो.
आणि असंच आम्हाला बैल भेटावा पलवायला. तुमच्या नशिबात बकासूर लागला, काय बोलाल?
हं, आमचे नशीब म्हणजे आमचं नशीब लय चांगलंच म्हणायचे बारे.
अरे,
बसायला लय जण तिथे म्हणते ते हा नाही मला पाहिजे, हा नाही मला पाहिजे, अशी इच्छा आहे प्रत्येकाची.
प्रत्येकाची इच्छा आहे नाही का, पण कुठेतरी तुमचं नशीब चांगलं आहे.
हो, आहे पण हो. हो हो.
आज इतका सारा क्राऊड जमलाय बघा आल्या आल्या, काय बोला?
नाही.
चाचाचं नशीब म्हणजे आमच्या बैजाचं न आशीर्वाद, आमच्या बैजाचा, वडकीच्या बैजाचा बैजा आणि बकासुरचा पायरा जमला आणि ती गाडी चाच्याला हाणायचा चान्स मिळाला आणि तिथनं त्या दिवसापासून चाचा बकासूरच्या गाडीवर फिक्स झाले.
बैजाचा आशीर्वाद. फिक्स झाले.
कडनं पळून आम्ही तिथे एक नंबर केला, त्या मैदानापासून चाचा गाडीवर फिक्स झाले.
अं, कुठेतरी बघा ना, बकासूर नसला तरी आज घोटकरांचा सर्जा मुंबईला पळतोय, चाचा बसतोय गाडीवर. कुठेतरी त्या गाडीवर पण लो- लोकांना असं वाटतं चाचाच बसावं, काय बोलाल?
नाही, दोन्ही बैलाच्या चाच्यानं आणलेत. दोन्ही बैलांचा जो ताळमेळ असतो, खाली काय करायचं बैलाला, वरती काय करायचं, त्याचा अनुभव चाच्याला आला.
आज कदाचित मला वाटतं घोटचा सर्जा पण इथं आहे, तर कदाचित अं, तीच गाडी पळणार का काय, काय सांगाल तुम्ही?
आणि त्याचं नियोजन अं, सचिन शेठ करतात.
सचिन शेठच्या हातात म्हणजे पायरा गुपित असणार आहे.
सचिन शेठ, हां, सचिन शेठ नियोजन केलं आहे. मुंबईत नियोजन सचिन शेठ करतात, त्यामुळं सगळं सचिन शेठच्या नियोजनात सगळं आज बैल पळणार.
चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.